असे आहेत आपले मंत्री. या मंत्रिपदाच्या आमच्या मालिकेमध्ये आज आपण अजित पवार गटाचे परळी, जिल्हा बीड या मतदारसंघातून निवडून आलेले, वय वर्ष 49 आणि शिक्षण BSL झालेले धनंजय पंडितराव मुंडे यांच्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती घेऊ. मुंडे हे परळी मतदारसंघामध्ये इतके लोकप्रिय मंत्री आहेत की नुसतं त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली हे लोकांना समजलं तर लोकांनी, कार्यकर्त्यांनी गावोगाव मोठा जल्लोषही साजरा केला. कारण त्यांचं लोकांचं त्यांच्यावर खूप एवढं प्रेम आहे की त्या संदर्भामध्ये त्यांचा आनंद, त्यांचा कधीही आनंद हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे परळी मतदारसंघामध्ये. तसं पाहिलं तर ते पहिल्यांदा या राजकारणात येण्यापूर्वी भाजपमध्ये होते, म्हणजे भाजपचे कार्यकर्ते होते. आणि ते कोण, तर हे एक गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे. तर गोपीनाथ मुंडेच्या काळामध्येच त्यांनी आपलं भाजपतर्फे पट्टी वडगाव जिल्हा परिषदमधून त्यांनी सदस्य म्हणून काम केलं जिल्हा परिषदेमध्ये आणि चांगल्या पद्धतीचं काम केलं. आणि त्यानंतर जिल्हा परिषदेपासून जे त्यांचं काम झालं सुरू, तर भाजपमध्ये देखील त्यांनी विविध पदे भूषवलेलेच आहेत, म्हणजे अनेक पदावर काम केलं, म्हणजे गाव पातळीवरून तर ते जिल्हा पातळीवर पर्यंत. आणि नंतर मग ते बीड जिल्हा परिषदेचे सदस्य, उपाध्यक्ष झाले, सदस्य झाले. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष असताना जिल्हा परिषदेमध्ये भाजपमार्फत त्यांनी गटनेते म्हणूनही काम केलेलं आहे. आणि इतर अनेक भाजपमध्ये असताना इतर अनेक वेगवेगळ्या पदावर काम केलं. पण दरम्यानच्या काळामध्ये ते त्यांना त्यांचा जन्म, दरम्यानच्या काळात त्यांना बरीचशी काही वेगळ्या पद्धतीची संधी मिळाली होती. त्यांचा जन्म 15 जुलै 75ला, 1975ला नाथरा, तालुका परळी, जिल्हा बीड, म्हणजे गोपीनाथ मुंडे ते सख्खे भाऊ भाऊच आहेत ते.
त्यांचे वडील. तर पंडितराव मुंडे आणि गोपीनाथ मुंडे हे सख्खे भाऊ.
तो आपण व्यवस्थितरित्या बघून अधिक काही सांगण्याची गरज किंवा काही सांगितलं नाही पाहिजे, कारण फारशा काही या
तर तेथे त्यांचा जन्म 15 जुलै 1975ला झाला आणि ते पहिल्यापासूनच विद्यार्थी दशेपासूनच ते आघाडी विद्यार्थ्यांच्या संदर्भामधले देखील काही कामं करतच होते.
व्यवस्थित होऊ शकतो.
त्यानंतर काही काळानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यांनी भाजपचा त्याग करून राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यांनी एक पद बहाल केलं, सदस्यत्व पत्करली आणि मग प्रथम ते 2014 ते 2019पर्यंत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम केलं.
त्याचे सर्वच गोष्टी चांगलं काम तर आणि ते सगळे
विधान परिषदेचे पक्षनेते.
आपण पण तसं न करता सर्वच
त्यांच्याकडं एक स्टार प्रचारक म्हणून चांगलं बोलण्याची काम असल्यामुळं, उत्कृष्ट भाषण किंवा एक भाषण शैली असल्यामुळं तर राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक, राष्ट्रवादीचे प्रवक्ते, त्यानंतर विधान परिषद विरोधी पक्षनेते असं राष्ट्रवादीतर्फे त्यांनी खूप काम केलं आणि ते काम केल्यानंतरच त्यांना 2019 ते 2024पर्यंत सामाजिक न्याय म्हणजे समाजामध्ये सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे.
तर आता या मी भरपूर मोठा आनंद आपण व्यवस्थित तुम्ही धन्यवाद. आणि अवश्य ते तरी ते 2, 3
2019 ते 2024पर्यंत सामाजिक न्याय मंत्रिपदाचं त्यांनी काम केलं आणि कृषी मंत्रिपदही त्यांनी भूषवलेलं आहे त्या काळामध्ये, म्हणजे 2019 ते 2024मध्ये.
तो आपण तो आपण व्यवस्थितरित्या सांगितलं नाही, अधिक काही सांगण्याची किंवा काही सांगितलं नाही पाहिजे, कारण फारशा काही गोष्टी या
आणि त्यामुळं या काळामध्ये त्यांनी एक आपल्या मतदारसंघाचा जो विकास केला, मध्यंतरी सांगितलं परळीचा जो विकास झाला, तर विकास म्हणजे कोणत्या भाषेमध्ये कसा विकास, लोकांना बेरोजगारांना रोजगार, त्यानंतर गावखेड्यात चांगल्या पद्धतीचे रस्ते, दळणवळणाची सुविधा, मोठे रस्ते, शेतकऱ्यांना एक शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळवून देणे किंवा शेतीला पाणी पुरवठा करणे, बेरोजगारांना रोजगार मिळवून देणे, त्यानंतर गावोगाव पाण्याचा जो प्रश्न असतो की पाण्याच्या टाक्या वाड्या वस्ते तांडे किंवा तांड्या वस्त्यावर कुठे पण अगदी खेडेगावामध्ये, गावखेड्यामध्ये पाणी पुरवठ्याची 24 तास सोय करणे, अगदी उन्हाळ्यामध्ये, अशी सर्व कामे परळी मतदारसंघामध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे.
व्यवस्थित होऊ आणि त्याचे ह्या सर्व गोष्टी तर आणि ते सगळे गोष्टी या काही आपण पण तसं न करता सर्व तर या मी भरपूर मोठा आनंद
त्यानंतर कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांना एक विम्याचं एक भरपूर पाठबळ त्यांनी दिलेले, 1 रुपया विम्याचं.
काही
त्याच्या संदर्भामध्ये बरेचसे काही व्हिडिओ या संदर्भामध्ये आलेले आहेत. तसंच सामाजिक न्याय मंत्रीच्या संदर्भामध्ये देखील त्यांनी बरेचसे काही कामं केलेले आहेत.
ते तुमच्याकडे
तर ते देखील व्हिडिओ अनेक चॅनलने टाकले आहेत. तसंच एक महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा हे गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे ह्या आता मंत्री झालेल्या आहे.
आणि बघू बघू आपण कसं करायचं काय आपण एक व्यवस्थितरित्या योग्य बोलू.
त्यांचा लोकसभेला पराभव झाला.
आणि काही सांगायचे मला वाटतं
त्यावेळेस आता त्यांनी परत धनंजय मुंडे यांच्याशी जुळून घेतलं, म्हणजे ते एकमेकाच्या विरोधात होते, पण आता ते एकत्र आलेले आहेत.
ते सामाजिक न्याय या सगळ्या गोष्टी या व्यवस्थितरित्या होऊ शकतो.
त्यामुळं हे दोघं एक आल्यामुळं आता ह्या बीड जिल्ह्याचा एक कायापालट होऊन हा जिल्हा राज्यामध्ये एक सुवर्ण जिल्हा म्हणून, एक चांगल्या पद्धतीचा आदर्श जिल्हा म्हणून, प्रशासकीय जिल्हा आदर्श म्हणजे सगळ्या पद्धतीचा जिल्हा म्हणून हा लवकरच पुढे येईल अशी एक आशा वाटते.
ठीक आहे. आणि या ह्या सर्वच लोकांची सर्वांगी. तर परिस्थिती आणि तो आदर्श आपण त्या
कारण लोकांचं, कार्यकर्त्यांचं आणि एक त्यांच्यामधील पक्ष संघटनेतील कार्यकर्त्यांचं फार मोठं बळ त्यांच्या पाठीमागे आहे आणि खूप खूप लोक आहेत.
आणि काही आपण पण तसं न करता व्यवस्थित चांगल्या
आता मध्यंतरी तालुक्यातले काही सरपंच असतील, त्याच्यानंतर गटविकास अधिकारी असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समितीचे सदस्य असतील किंवा एकंदरीत दृष्टिकोनातून जे एक त्यांच्या परळी मतदारसंघामधील सर्व कार्यकर्ते, नेते, अधिकारी हे सगळे जसं हे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी समर्थपणे उभे आहेत.
तर आता या चालू आनंद काही तुम्ही तरी जवळजवळ ते तरी त्यांना त्यांना ते तरी तर
त्यामुळं त्यांना कशाची आता हे का नाही आहे, कारण मतदारसंघाचा सतत विकास होतोय आणि हा विकास सर्व लोकांना आता महाराष्ट्रामध्ये देखील लोकांना माहीत व्हायला लागलेला आहे.
आणि बघू आपण कसं आपण व्यवस्थितरित्या योग्य बोलू.
कारण बीड जिल्ह्यामध्ये काही लोक, काही चॅनल, बातमीदार किंवा एकंदरीत जे माहिती त्या आधारे बरेचसे व्हिडिओ जरी येत असले तरी धनंजय मुंडेच्या समर्थनार्थ अनेक अनेक मंत्री आहेत त्यामध्ये, तसंच त्यामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत की मंत्री, अगदी सर्व प्रकारचे लोक त्यांना सहकार्य करण्यासाठी तत्पर आहेत.
आणि काही सांगायचे मला वाटतं ते सामाजिक या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतो. ठीक आहे. आणि या सर्वच लोकांची सर्वांगी. तर परिस्थिती
आणि अशा पद्धतीने ते ज्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं त्यांना खूप सारखा विरोधाचा सामना करावा लागतो.
आणि तो आदर्श त्या लोक काही बोलत असतात, आपण ते ऐकत असतात.
तर हे जे धनंजय मुंडे आहे.
तसं न करता
यांचं कार्य, धनंजय मुंडे यांचं कार्य हे,
तर
धनंजय मुंडे यांचं कार्य हे अतिशय लोकोपयोगी आणि अनेक लोकांना आवडलेलं आहे, कारण त्यांच्या पाठीमागं अनेक लोक उभे आहेत म्हणून.
आनंद काही कमी झालं काम केलं. धन्यवाद.
तर आमचा हा ATM new world channel हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात.
तर
आपण या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि एक सबस्क्राईबही करा, कॉमेंट करा, काय वाटते तुम्हाला ते, खरंच विकास झाला किंवा काय दुसऱ्या प्रकारचा काही असेल तर काही असेल असं, किंवा इतर काही असेल तर त्या संदर्भामध्ये आपण करू शकता याच्यामध्ये कॉमेंट.
काही झालं ते त्यांच्या तर आम्ही सर्व बघत ते लोक कशा पद्धतीने करायचे करार झाला तो आपण त्या वेबसिरीजच्या व्हिडिओ बघू.
आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
अनेक काही सांगितले.
धन्यवाद.